कर्मण्येवाधिकारस्ते ह्याचा अर्थ नेमका काय? तर त्याचा अर्थ असा, तू कर्माचा अधिकारी आहेस. कर्माचं फळ काय आहे हे तुझ्या हातात नाही आहे. कर्माचं फळ अनेक गोष्टीवर अवलंबून आहे. तुझ्या पद्धतीनं कर्म केली असतील ते, आजूबाजूची मंडळी काय आहेत, परिस्थिती काय आहे, अनुकूल प्रतिकूल, या अनेक गोष्टीवर कर्माचं फळ अवलंबून आहे. पुष्कळ वेळा आपण म्हणतो इतकं चांगलं मी केलं तरी देखील असं का माझ्या वाट्याला आलं? तर इथंच ते त्यांनी सांगितलं, कर्मण्येवाधिकारस्ते, तू फक्त कर्म कर, असं का माझ्या वाट्याला आलं हे बोलू नको. मा फलेचू, कर्माच्या फळाकडे दृष्टी ठेवू नको. तुझी काय पूर्वीची कर्म असतील ती आड येत असतील. कोणी कोणी सांगतात अहो घरात इतका त्रास देते सासूबाई, म्हटलं गेल्या जन्मी तू छळलं असशील तिला, आता ते परत फेडीला ते तुझ्या वाट्याला आलेली आता. तेव्हा आता शांतपणे सहन कर आणि उलट तिची सेवा कशी करता येईल ते बघ. म्हणून परमार्थाने परिस्थिती पालटत नसते. आहे त्या परिस्थितीमध्ये आनंदाने जगण्याची कला म्हणजे परमार्थ. आपल्याला वाटायला लागलं की आपण ध्यान करायला लागलो, अहो मी आता इतके दिवस ध्यान करते अजून हे पालटत नाहीत. हे पालटायसाठी तुमचं ध्यान नाही आहे. ते जर ध्यान करायला लागले तर पालटतील. तुम्ही ध्यान करून ते कसे पालटतील? त्यांना वाटलं पाहिजे, त्या व्यक्तीला वाटलं पाहिजे की आपल्याला बदलायचं आहे. त्या व्यक्तीला जोवर वाटत नाही आहे, एक जर झालं की आपणच इतके चांगले झालो की ते बघून त्या व्यक्तीला जर वाटलं की आपल्याला सुधारायला हवं आहे. म्हणून आम्ही पुष्कळ म्हणतो की अनुग्रहाला येताना सुद्धा शक्यतो दोघंही या, म्हणजे एकमेकांमध्ये गैरसमज राहू नये की बा चांगल्या दिशेनं चालले, नाही तर लागली का आता बसली का ध्यानाला, लागली का आता त्यांच्या नादी. तरी भगिनींना मी म्हणते बरं आहे माझ्याकडेच येत आहे म्हणून बरं आहे, ठीक आहे. आणि नशिबाने माझंही वय आता इतकं गेलेलं आहे पुढे की आता कुणी ह्यांच्या नादी लागलं असं म्हणायचं हे कारण नाही. पण सांगता येत नाही, असतात काही मंडळी, चालली का आता तिकडे असं. तर त्यांना ते कळत नाही, त्या व्यक्तीचं आकर्षण नसतं, जे विचार सांगितले जातात त्या विचारांचं आकर्षण असतं, म्हणून ती व्यक्ती तिथं जात असते. आणि त्या व्यक्तीच्या सान्निध्यात गेल्याने अंतरंगात पालट होत असतो. त्यांनी बोललेली व्यक्ती जे आहेत, म्हणजे काही विचार आहेत, ते कुठंतरी आत अंतःकरणात जाऊन बसतात आणि ते त्या त्यावेळी आठवण येते की असं सांगितलं होतं, असं ऐकलं होतं, असं करायला पाहिजे, असं करायला पाहिजे. ते जणू काही कुणीतरी सांगितल्यासारखं ते आतून येत राहतं आणि मग पालट होत राहतं.
तर त्याच्यामध्ये व्यक्तीच्या आकर्षणापेक्षा विचारांचं आकर्षण होतं. मी स्वामीजींच्याकडे जायचं तेव्हासुद्धा मी म्हणायचं, दरवेळेला गेलं काहीतरी नवीन विचार मिळायचा, मग माझ्या डोक्यात त्याचं चिंतन सुरू आहे, ते आपल्या अनुचरणा अनुसरणात आणायचा प्रयत्न सुरू व्हायचा. आता हा जो होणारा बदल आहे हा पुष्कळ दुसऱ्या माणसाला पचत नाही, त्याला वाटतंय काय काहीतरी बिनस बघितलं बहुतेक, आणि मग त्याचे आक्षेप येतात. पण अशा वेळेला आपणही मोठ्या चातुर्याने, हे राजकारणातलं चातुर्य नव्हे, परमार्थातलं चातुर्य. ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलंय जसं येथ चातुर्य शहाणे झाले, म्हणजे जे चातुर्य वापरलं असता आपलंही कल्याण व्हावं, दुसराही शक्यतो दुखावला जाऊ नये, किंबहुना त्यांनीही हा मार्ग धरला तर धरावा, अशा पद्धतीनं आपल्याला जर करता आली साधना आणि स्वतःत बदल करता आला तर तो आपल्याला अपेक्षित आहे. म्हणून कर्मण्येवाधिकारस्ते याचा अर्थ कर्म, तू कर्म करण्याचा अधिकारी आहेस, पण फळाकडे दृष्टी ठेवू नको. फळ जसं वाट्याला येईल तसं चांगलं वाईट काही येण्याची शक्यता आहे, तू तुझं कर्म करीत राहा.